कोगनोळीत श्री पद्मावती टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे उद्घाटन. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवर हॉटेल विठ्ठल कामत शेजारी श्री पद्मावती टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील होते. कंपनीचे मालक सुधाकर पाटील आककोळे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात श्री पद्मावती टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून पंचक्रोशीतील नागरिकांना पासपोर्ट, व्हिसा, परदेशी करेन्सी, रेल्वे, बस, विमान बुकिंग, त्याचबरोबर लहान मोठ्या प्रवासासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या गाड्या उपलब्ध होणार आहेत. रेल्वे, विमान, बस यांचे तिकीट बुकिंग व इतर सोयी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या सर्वाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, पद्मावती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही संकल्पना पंचक्रोशीमध्ये नवीनच असून सर्वांना उपयुक्त अशी सेवा मिळणार आहे. खेडेगावातून शहराच्या ठिकाणी अनेक युवक युवती नोकरीच्या संदर्भात ये जा करत असतात. बुकिंगच्या माध्यमातून त्यांना उपयोग होणार आहे. यावेळी संजय डूम, बाळासो कागले, सचिन खोत, राजगोंडा टोपान पाटील, बाळासो पाटील, पूनम डांगरे, संजय पाटील, दिलीप पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमार पाटील यांनी तर सुरेखा पाटील यांनी आभार मानले.
रितिका traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.